नमस्कार. तुमच्या चेहऱ्यावर काळपट चॉकलेटी रंगाचे काही वांगाचे डाग पडलेले आहेत का? त्यामुळे तुम्हाला बाहेर निघताना थोडं ऑकवर्ड फील होतं का? किंवा चार लोकांमध्ये जाताना माझे पॅचेस दिसणार तर नाही, त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लो होतो का? तर घाबरून जाऊ नका मैत्रिणी. या चेहऱ्यावरच्या वांगांसाठी मी आजचं सेशन घेऊन आलेली आहे. वांग का होतात, वांगाची काय काय कारणं आहेत, वांग पूर्णपणे जातात का की ते आणि त्याच्यावर अशी योग्य अशी ट्रीटमेंट काय आहे, ते सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरुवात करूया मैत्रिणींनो व्हिडिओला. मैत्रिणींनो, हे चेहऱ्यावरचे वांग हे काय असतात, ते का येतात आपल्या चेहऱ्यावर? तर आपल्या स्किनच्या आतमध्ये म्हणजे त्वचेच्या आतमध्ये मेलॅनोसाइट नावाचं एक रंगद्रव्य असतं. ते रंगद्रव्य जास्त प्रमाण प्रमाणात सिक्रेट व्हायला लागलं की त्याचा त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर दिसायला लागतो. म्हणून तो जास्त प्रकारचा कलर तयार करत असतो. तो कधी आपल्या चेहऱ्यावर त्याच्यामुळे काही पॅचेस तयार होतात, कधी डार्क पॅचेस तयार होतात, तर कधी अगदी लाईट कलरचे पॅचेस देखील तयार होतात. त्या डार्क कलरच्या पॅचेसलाच आपण melasma, pigmentation किंवा चेहऱ्यावरील वांग असे म्हणतो. तर हे वांग का तयार होतात? तर वांगाचे वेगवेगळ्या प्रकारची कारणं आहेत मैत्रिणींनो. वांगाचे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, सुरुवातीला मी काही डिसिजेस सांगते, त्याच्यानंतर एक सन एक्सपोजरचा कॉज येणार आहे. सुरुवातीला असे काही डिसिजेस ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर वांग येण्याची शक्यता जास्त सगळ्यात जास्त असते. चेहऱ्यावर वांग येण्याची शक्यता आहे तुमची ॲक्ने, पिंपल्स, याचे स्कार म्हणजे याच्या ज्या जखमा राहून गेलेल्या असतात त्या जखमा जास्त सूर्यप्रकाशाच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या की त्याच्यानंतर वांग तयार होतात. त्याच्यानंतर अशा काही लिव्हर डिसिजेस असतात त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर वांग येण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर तुमचं एज व्हायला व्हायला लागलं म्हणजे पस्तीस नंतर हार्मोनल चेंजेसमुळे तुमच्या चेहऱ्यावर वांग येतात. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं कारण आहे हार्मोनल चेंजेस. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या शरीरामध्ये थायरॉइड नावाच्या हार्मोन डिस्टर्ब झाल्यामुळे होणाऱ्या ह्या आजारांबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती असेल, कारण ते आजकाल बऱ्यापैकी महिलांमध्ये तो प्रकार दिसून येतो. तर हा हार्मोनल डिस्टर्बन्सेसमुळे होणारं त्वचेचं काळंपण, यालाच आपण ज्याला वांग म्हणतो, ते सगळ्यात जास्त प्रमाणात आजकाल महिलांमध्ये दिसून येतं. ते कोणत्या महिलांमध्ये दिसून येतो? ज्यांना पीसीओडी, थायरॉइड सारखा प्रॉब्लेम आहे किंवा जे बर्थ कंट्रोलच्या पिल्स डॉक्टरांना न विचारता जास्तीत जास्त काळापर्यंत घेत असतात, अशा महिलांमध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो. महिलांना जर तुम्ही म्हणा म्हणजे तुम्हाला जर माहिती नसेल, प्रॉपर अशी मेडिकेशनची माहिती नसेल आणि तुम्ही तरीसुद्धा पेन किलर्स, अँटीबायोटिक अगदी जास्त प्रमाणात घेत असाल, थोडं जर दुखत असेल तरी देखील तुम्ही जर पेन किलर घेत असाल, अँटीबायोटिक्स घेत असाल, तर या गोळ्यांचा परिणाम देखील तुमच्या स्किनवर दिसून येतो. त्याच्यामुळे मेलाझ्मा नावाचा एक आजार तयार होत असतो. मेलाझ्मा म्हणजे काय, तर असे काळे वांगाचे डाग चट्टेसारखे पडलेले असतात तुमच्या गालावर, तुमच्या कपाळावर, तुमच्या हनुवटीवर, तुमच्या नाकावर देखील पडतात आणि ते का डाग कालांतराने मोठे मोठे होत जातात. त्याचा कलर देखील डार्क गडद असा होत जातो. त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं चार लोकांमध्ये जाताना थोडं डिस्टर्ब किंवा ऑकवर्ड झाल्यासारखं देखील फील होऊ शकतं.
त्यानंतर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आहे सन एक्सपोजर. ज्या महिला किंवा जे पुरुष जास्तीत जास्त उन्हामध्ये बा बाहेर राहतात, तेही विदाऊट सनस्क्रीन बाहेर राहून कामं करतात, अशा महिलांमध्ये तुम्हाला काळ्या रंगाचे चट्टे किंवा काळ्या रंगाचे पॅचेस तुम्हाला गालावर दिसतील. ब्राऊन आणि ब्लॅकिश कलरमध्ये असतात ते. त्याचं सुरुवातीला ब्राऊन असतात, पण ज्यावेळेस तुम्ही जास्त उन्हामध्ये जाणार त्यावेळेस त्याचा कलर, ब्राऊनचा कलर बॅक ब्लॅक होत जातो. त्यानंतर सनबर्न हा थोडासा सन मेलाझ्मापेक्षा थोडासा वेगळा असतो. सनबर्न म्हणजे आपली जी स्वतः त्वचा जाळली जाते आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये काय होतं की तुमची सुपरफिशियल स्किन फक्त जाळली जाते, पण मेलाझ्मामध्ये तुमची आतली स्किन देखील पिगमेंट पिगमेंटेशन होत असते, म्हणजे तुमची स्किन काळी पडत असते. सनबर्न हे एक आठ दिवसानंतर चाललं जातं मैत्रिणींनो, पण जे मेलाझ्माचे डाग असतात ते हळूहळू येतात आणि त्याला जायला देखील ट्रीटमेंट ट्रीटमेंट लागते आणि वेळ देखील लागतो. मेलाझ्माचे पॅचेस हे पूर्णपणे जातात, पण त्याला तीन ते चार महिन्याचा कालावधी लागत असतो. त्यानंतर मैत्रिणींनो, तिसरं आणि महत् सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मेलाझ्माचं, ते म्हणजे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स. आपण बऱ्याच वेळेस ॲड बघून, जाहिरात बघून किंवा याच्या त्याच्या चुकीच्या सांगण्यावरून, यूट्यूबवरून, टीव्हीच्या माध्यमातून वगैरे आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम्स, लोशन, स्टिरॉइड, अँटीबायोटिक्स वगैरे खरेदी करत असतो. ज्याचे आपल्याला साईड इफेक्ट्स काहीच माहिती नसतात, पण आपण ऐकलेलं असतं की त्याचा खूप फरक पडतो चेहऱ्याला, त्याच्याने चेहऱ्यावरचे डाग वगैरे जातात, म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम्स लावण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्या क्रीम्समध्ये काय असतं ना की अतिरिक्त प्रमाणात स्टेरॉइड्स असतात, जे तुमच्या चेहऱ्याला, चेहऱ्याच्या आणि ओव्हरऑल बॉडीच्या त्वचेला खूप हानिकारक असतात. अशा क्रीम्स लावल्याने तुमच्या चेहऱ्याची त्वचा ही काळी पडते, त्याच्यावर खाज येते, इरिटेशन्स होतात आणि ते काळे काळे डाग तुमच्या क्रीम्समुळे पडत असतात. त्याच्यामुळे कोणत्याही अशा प्रकारचे क्रीम्स किंवा स्टेरॉइडचे ॲप्लिकेशन्स तुमच्या चेहऱ्यावर करू नका. त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर मेलाझ्मा किंवा काळपट ब्राऊन कलरचे पॅचेस तयार होणार असतात. मैत्रिणींनो, हे झालं तुमच्या मेलाझ्माचे कॉजेस. तर मेलाझ्माचे तीन महत्त्वाचे प्रकार असतात, ते देखील आपण जाणून घेऊया. तीन प्रकार म्हणजे कोणते? जर तुमचा मेलाझ्मा वरच्या वरती असेल, म्हणजे फक्त वरच्या त्वचेला तुम्हाला तो खराब करत असेल, तर त्याला म्हणतात सुपरफिशियल. जर तुमच्या तो थोडंसं फार मध्ये जात असेल, म्हणजे स्किनच्या आतमध्ये जर तुम्हाला पिगमेंटेशन होत असेल, तर त्याला म्हणतात इपिडर्मल, म्हणजे आतमधला जाणारा, स्किनच्या आत जो जात असतो तो. आणि तो आणि सगळ्यात तिसरा प्रकार म्हणजे मिक्स्ड असतो, जो तुमच्या आतम आतल्या त्वचेला पण देखील पिगमेंट करत असतो आणि बाहेरची त्वचा देखील तुमची खराब होत असते, त्याला म्हणायचं मिक्स टाईप ऑफ मेलाझ्मा. मग तुमचा प्रकार कोणता आहे मेलाझ्माचा, त्याच्यावरून तुमची ट्रीटमेंट देखील ठरणार असते मैत्रिणी. तर आता आपण वळूया ट्रीटमेंट पार्टकडे. मैत्रिणींनो, मेलाझ्माची ट्रीटमेंट सगळ्यात महत्त्वाची असते आणि ती ट्रीटमेंट जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. मेलाझ्मा हा असा आजार आहे मैत्रिणींनो, त्याला आयुर्वेदामध्ये क्षुद्र आजार असं देखील म्हणत असतात. क्षुद्र म्हणजे सगळ्यात लहान. हा आजार लहान देखील आहे, पण त्याच्यामुळे ज्याला होत असतो त्याला खूप ऑकवर्ड फील होत असतो आणि तो कधी आपल्या चेहऱ्यावर पूर्णपणे जाईल याची ते पेशंट वाट बघत असतात. त्याच्यामुळे मेलाझ्मा हा पूर्णपणे बरा होतो, पण त्याच्या ट्रीटमेंटवर डिपेंड आहे आणि आपण तो किती काळापर्यंत त्याची ट्रीटमेंट कंटिन्यू करतो यावर देखील त्याचा रिझल्ट अवलंबून आहे. तर मैत्रिणींनो, मेलाझ्माची ट्रीटमेंट म्हणून आपण एका ट्रिपल कॉम्बिनेशन नावाच्या क्रीमने चालू करत असतो. तर आता तुम्ही म्हणाल ट्रिपल कॉम्बिनेशन ही क्रीम काय असते? तर ट्रिपल कॉम्बिनेशन हे तीन औषधांचं एक मिश्रण असतं जे तुम्हाला केमिस्ट किंवा मेडिकलमध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले घटक असतो हायड्रोक्विनोन असतं त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर रेटिनो ए असतं म्हणजे ट्रेटिनॉइन असतं आणि तिसरं म्हणजे स्टेरॉइड. स्टेरॉइड त्याच्यामध्ये त्या क्रीममध्ये असतं. पण या क्रीम सेफ असतात. जे मेलाझ्माची ट्रीटमेंट म्हणून फर्स्ट लाईन ट्रीटमेंटचा मेलाझ्माला द्यायचा प्रयत्न केला तर ह्या क्रीमचं ह्या क्रीमचं कॉम्बिनेशन म्हणून दिले जातं. उदाहरण उदाहरण सांगायचं म्हटलं तर मेला मेलानाइन फोर्ट नावाची एक क्रीम आहे जी मेलाझ्मा मेलाझ्मावर अगदी छान काम करत असते मैत्रिणींनो. पण ह्या जी मेलाझ्माची ही जी क्रीम आहे ती फक्त तुम्हाला रात्री लावायची आहे. मेलानाइन फोर्ट नावाचं एक ऑइंटमेंट एक ट्यूब मिळते. ती ती क्रीम तुम्हाला रात्री फक्त वांग्याच्या डागांवर लावायची आहे. सुरुवातीला तुम्हाला तुमचा चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. त्याच्यानंतर जिथे जिथे डाग असतील तेवढ्या तेवढ्या जागेवरच फक्त ती क्रीम लावायची आहे. त्यानंतर मात्र तुम्हाला एक चांगलं मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावणं आवश्यक आहे. आणि ही क्रीम तुम्ही फक्त रात्री लावायची आहे. दिवसा कधीही या क्रीमचा वापर करू नका, कारण ही सूर्यप्रकाशाला खूप सेन्सिटिव्ह असते. म्हणजे ही क्रीम लावून जर तुम्ही डायरेक्ट सूर्यप्रकाशात गेला तर तुमची त्वचा आणखी जास्त काळी होऊ शकते. म्हणून ही क्रीम लावताना फक्त रात्रीच लावायची आहे, दिवसा याचा वापर करायचा नाही. आणि ह्या क्रीमने तुमचे पॅचेस कमी व्हायला सुरुवात होत होणार आहे आणि ह्याच्यामुळे तुमचे पॅचेस कमी होत आहेत याचाच अर्थ असा नाही की ही क्रीम तुम्ही फेअरनेस क्रीम म्हणून वापरायची आहे. नक्कीच नाही मैत्रिणींनो. ही क्रीम फक्त तुम्हाला अगदी साबुदाण्याच्या दाणा एवढीच वापरायची आहे. ती तुमच्या डागांवर अगदी व्यवस्थित बारीक बारीक पसरवायची आहे. रात्रभर तसाच तुमच्या चेहऱ्यावर राहू द्यायची आहे आणि सकाळी नंतर कोमट पाण्याने तुम्हाला तुमचा चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. त्यानंतर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन सकाळी लावायला विसरायचं नाही. त्यानंतर अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. हे ही क्रीम लावल्यानंतर तुम्हाला तीन ते सहा महिने what weight आणि वॉच करायचं आहे, तुम्हाला कितपत फरक पडत आहे. जर तुम्हाला फरक पडला मैत्रिणींनो तर तुम्ही आणखी दोन ते तीन महिन्यानंतर तुम्ही ही क्रीम कंटिन्यू करू शकता. म्हणजे तुमचे मेलास्माचे पिगमेंटेशनचे पॅचेस पूर्णपणे जाण्यास तुम्हाला मदत होणार आहे. त्यानंतर कोजिक ॲसिड सिरम तुम्हाला मेंटेनिंग क्रीम म्हणून लावायचं आहे. सहा महिन्यानंतर तुम्हाला जर त्याचे पॅचेस असे लाईट लाईट होत गेले, हलके हलका त्याचा कलर कमी होत गेला की कोजिक ॲसिड सिरम मिळतं बाजारात, तुम्ही सिरम लावण्यास सुरुवात करायची आहे. ते सिरम जवळजवळ तुम्ही एक ते दीड वर्ष लावल्यानंतर तुमचे म्हणजे आधी क्रीम संपल्यानंतर सिरम चालू केल्यानंतर सिरम हा तुमचा मेंटेनिंग पार्टमध्ये येणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर बघू शकता, तुमचा चेहरा बऱ्यापैकी प्रमाणात क्लीन झालेला असेल, तुमचा चेहरा बऱ्यापैकी प्रमाणात पिगमेंटेशन निघून गेलेला असेल. हा झाला याचा ट्रीटमेंट पार्ट, म्हणजे की डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शननुसार तुम्हाला ती क्रीम वापरायची आहे. हा तुमचा ट्रीटमेंट पार्ट आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मेलाझ्माच्या मेलाझ्मामध्ये तो म्हणजे सनस्क्रीन. सनस्क्रीनचा वापर करणं बिलकुल टाळायचं नाही मैत्रिणींनो. तुम्ही उन्हात जा किंवा घरातही काम केलं तरी तुम्हाला सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही इंडोर असाल म्हणजे तुम्ही गृहिणी असाल आणि तुम्हाला घरातच काम करायचं आहे गॅसजवळ किंवा घरातल्या घरात, तरी देखील तुम्हाला एस पी एफ थर्टी वापरणं गरजेचं आहे आणि ते broad spectrum S P F असणं खूप गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये दोन्ही किरणांपासून तुमचा बचाव होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मेलाझ्माच्या ट्रीटमेंटमध्ये सनस्क्रीनचा खूप मोठा रोल प्ले असतो, कारण जर तुम्ही सनस्क्रीन प्रॉपर लावलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग हे कमीच नाही, कमी होण्यात मदत तर होतेच होते, पण आणखी नवीन डाग तयार होत देखील नाहीत आणि तुम्हाला सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचं नक्कीच संरक्षण होऊ शकतं. त्यानंतर तुम्ही सनस्क्रीन लावल्यानंतर जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर म्हणजे तुम्ही आउटडोअर असाल किंवा तुम्हाला उन्हात जाऊन काम करायचं आहे दोन ते तीन तासांपेक्षा जास्त, तर तुम्ही कंटिन्यू दोन दोन तासानंतर सनस्क्रीन रिपीट करायला हवं. कारण एकदा लावलेलं सनस्क्रीन हे तुम्हाला घाम आल्यानंतर परत पुसलं जाणार आहे. तुम्हाला असं वाटेल की एकदा लावलं सनस्क्रीन म्हणजे दिवसभर त्याचा उपयोग होतो, तर असं नाही. जर तुम्ही बाहेर जाऊन काम करणार असाल, आउटडोअर काम करणार असाल, तर तुम्हाला दोन दोन तासानंतर सनस्क्रीनचं रिपिटेशन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगते ज्याच्यामुळे तुम्ही मेलाझ्मा प्रिव्हेंट करू शकता. म्हणजे जर तुमची त्वचा कोरडी आहे, तुमचं थोडंफार उन्हामध्ये जाणं आहे किंवा तुमच्या चेहऱ्यावर अगदी बारीक बारीक पॅचेस आहेत, पण तुम्हाला भीती वाटते की तुम्हाला मेलाझ्मा होऊ नये म्हणून तुम्ही काय काळजी घेऊ शकता, तर मैत्रिणींनो याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल असतो म्हणजे तुम्ही सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही डोक्यावर हॅट वापरू शकता, डोक्यावर अम्ब्रेला वापरू शकता. अम्ब्रेलासोबतच तुम्ही चेहऱ्याला, डोळ्यांवर गॉगल्स देखील वापरू शकता. फुल स्लीव्हचे तुम्हाला कपडे घालायचे आहे आणि सूर्यकिरणापासून तुम्हाला स्वतःचं संरक्षण करायचं आहे. आणि जर तुम्ही कोणते मेकअपचे प्रोडक्ट्स प्रोडक्ट्स वापरत असाल, सनस्क्रीन असेल किंवा डेली यूजमध्ये तुम्ही लायनर लावत असाल, लिपस्टिक लावत असाल, तर ते चांगल्या क्वालिटीचं वापरा. कारण जर खराब क्वालिटीचं किंवा लोकल क्वालिटीचे जर तुम्ही प्रोडक्ट्स वापरले तर ते तुमच्या चेहऱ्यावर आणि ओठांवर, गालांवर असे पॅचेस म्हणा, लाईन्स म्हणा तयार करत असतात, ज्याच्यामुळे तुमचं पिगमेंटेशन आणखी जास्त वाढत असतं. हा झाला मैत्रिणींनो प्रिव्हेन्शन पार्ट. आता मी तुम्हाला अशा काही घरगुती टिप्स सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं वांग ट्रीटमेंट पार्ट सोबत तुम्ही ह्या घरगुती टिप्स देखील वापरून बघा, ज्याच्यामुळे तुमच्या वांगाचं प्रमाण नव्वद टक्क्यापेक्षा कमी होऊन जाणार आहे. तर सगळ्यात पहिले येतं मैत्रिणींनो बटाटा. बटाटा घ्यायचा, तो शिलायचा, त्याची आतली जी साल असते ती तुमच्या चेहऱ्याच्या वांगांवर अशी स्वच्छ अशी घासून घ्यायची आणि ते ते जे लिक्विड लागलेलं असतं ते तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटं तसंच राहू द्यायचं. त्यानंतर तुमचा चेहरा कोमट पाण्याने धुवा मैत्रिणींनो, तुम्हाला एका पहिल्या वॉशमध्येच खूप बऱ्यापैकी फरक जाणवेल. त्यानंतर जर तुम्हाला बटाटा किसून ठेवता येत असेल तर किसून घ्यायचा बटाटा आणि आपला आईस क्यूब सारखे बटाट्याचे क्यूब्स तयार करायचे आणि जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल दिवसातून दोन तीन वेळेस त्या क्यूब्स तुम्ही चेहऱ्यावर अशा राऊंड शेपमध्ये फिरवायच्या, त्या देखील त्या तुमच्या चेहऱ्यावरचे वांग कमी होण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यानंतर एक आयुर्वेदिक वनस्पती आहे मंजिष्ठा नावाची, ते तिच्या अशा काड्या मिळतात, त्या काड्या तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर त्याची पावडर तयार करून ती मधामध्ये उगळून घ्यायची आहे आणि तो जो लेप तयार होतो तो तुमच्या वांगावर तुम्ही सर्क्युलर पॅटर्नमध्ये पसरवायचा आहे, म्हणजेच त्याला तो लावायचा आहे तुमच्या वांगांवर आणि वीस मिनिटानंतर तुम्ही तुमचा चेहरा धुवू शकता किंवा रात्रभर जर तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही तो पॅक रात्रभर लावून देखील ठेवू शकता. याचा देखील अगदी सुंदर असा आणि घरगुती उपाय म्हणून चांगला रिझल्ट आहे याचा, तुम्ही नक्की ट्राय करा.
त्यानंतर मैत्रिणींनो, वांग वांग हा असा आजार आहे की त्याचा पूर्णपणे त्याचा नायनाट होऊ शकतो का? तर नक्कीच होतो. आपण जर काही प्रकारची काळजी घेतली, सनस्क्रीन वापरलं, योग्य ते एस पी एफ वापरलं, तर तुम्ही तुमच्या वांग ह्या अगदी छोट्याशा आजारावर पूर्णपणे मात मिळवू शकता. हा दिसायला कॉस्मेटिकली खूप ऑकवर्ड फील करणारा किंवा तुमचा कॉन्फिडन्स कमी करणारा आजार जरी असला तरी तुम्ही तुम्ही त्याला पूर्णपणे कमी करू शकता. फक्त वांग यायला जसा वेळ लागतो मैत्रिणींनो, वांग कधीच एक किंवा दोन दिवसात येत नसतात. वांग यायला जवळजवळ तीन ते चार महिने लागतात. तसंच वांग जायला देखील तीन ते चार महिने लागतात. वांगामध्ये एवढंच आहे की तुम्हाला ट्रीटमेंट सोबत मेहनत देखील घ्यायची आहे. तुम्हाला तुमच्या स्वतःमध्ये पेशन्स वाढवायचे आहे. तुमचे पेशन्स वाढले की आपोआप तुम्हाला वांगामध्ये रिझल्ट दिसणार आहे. त्यामुळे वांग हा आजार पूर्णपणे बरा होतो का? नक्कीच बरा होतो मैत्रिणींनो. वर वरच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुमच्या वांगाचं डागांचं प्रमाण किती कमी झालेलं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. अशाच वेगवेगळ्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. Thank you.